थोड़ा ऊपर ले, ऊपर ऊपर ले, हाड़ पे अटकिंग.
वो भैया तुम व्हाइट शर्ट वाले
भाई किसका है?
भैया थोड़ा सरको बाजू को, भैया तुम सरको, हमको थोड़ा
इतका मोठा प्रचार त्यांनी केलेला आहे, कारण कुणालाही जास्त हे नाही होतं की आता हे मकर संक्रांत.
पतंगबाजी केली, खरं तर विरोधकांचं म्हणणं हे राजकीय पतंगबाजी असेल.
काय आहे की दरवर्षी मकर संक्रांती येतं आणि दरवर्षी लोक खूप उत्साहाने पतंग उडवतात, आम्ही उडवतो होतो. पण काय आहे की यावर्षी आमचे ज्ञानी पालकमंत्रींनी थेट याचा संबंध जे आहे ना ते राजनीतीशी जोडलं. आता हे एक कोइन्सिडन्स आहे की पंधरा तारखेला इलेक्शन इलेक्शन आहे आणि चौदा तारखेला मकर संक्रांती आली. आणि जेव्हा त्यांनी हे घोषणा केली की एम आय इलेक्शन कमिशनने हे पतंग निशाणी एम आय एमकडून खिसकावून घ्यायला पाहिजे, कारण लोकांवर त्याचा एक हे प प्रभाव पडणार आणि ते मतदान करतील, म्हणून दरवर्षीप्रमाणे जसा पतंगचा उत्सव असतं त्याप्रमाणे आम्ही पतंग उडवलं. पण हे जे लोक मकर संक्रांती त्यांना महत्त्वाची आहे की राजनीती महत्त्वाची आहे? दरवर्षी ते प पतंगचा फेस्टिवल ऑर्गनाईज करायचं, एकाच्या घरी गच्चीवर जमा व्हायचं आणि ते पतंग उडवायचं. यावर्षी ते का करत नाही आहे? एक प्रश्न मी त्यांना विचारतो, एका पक्षाची निशाणी सूर्य आहे, पण सूर्य उगवला ना. एका पक्षाची निशाणी घडी आहे, घड्याळ आहे, तुम्ही आज दिवसभर घड्याळ बघणार नाही का? एका पक्षाची निशाणी टी व्ही आहे, तुम्ही टी व्ही दिवसभर बघणार नाही का? एका रिक्षा एका पक्षाची निशाणी ऑटो रिक्षा आहे, ते ऑटो रिक्षा तुम्ही दिस बघणारच नाही का? कंगी आहे एकाची, हं? मग ते कंगी वापरणार नाही का? म्हणजे ज्या माणसाला इतकं कळत नाही आहे की याचा संबंध राजनीतीशी काही जोडण्याचं कारण नाही होता. पण मी आदरणीय आमचे पालकमंत्री यांना खूप खूप धन्यवाद देतो की मी कोट्यवधी रुपये खर्च केले असते ॲडव्हर्टाइजमेंटवर तर त्याचा इतका प्रभाव झाला नसता, जे आमचे आदरणीय पालकमंत्री साहेबांनी आमची मदत करून पतंगला पूर्ण maharashtraमध्ये त्यांनी गाजवली पतंगच्या बाबतीत.